नमस्कार, मी नंदेश केडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरीमध्ये वाटट खंडाळा मिरवणे गावात लागला वणवा. वणव्यात आंबा काजूच्या बागा जळून खाक. नुकसान भरपाई मिळावी शेतकऱ्यांची मागणी. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात लावण्यात आले बॅनर. मालवणी बोलीभाषेतून लावण्यात आलेले बॅनर सिंधुदुर्गमध्ये बनले चर्चेचा विषय. चिपळूण राळ्यानंतर आरोप प्रत्यारोप सुरूच. आमदार भास्कर जाधव यांचे आरोप खोटे. माजी आमदार विनय नातूंचा आमदार भास्कर जाधवांवरती हल्लाबोल. आणि चिपळूणमध्ये मॅरेथॉन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. लहानग्यांपासून वृद्धांपर्यंत मॅरेथॉन स्पर्धेत स्पर्धकांचा सहभाग. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरीतील खंडाळा वाटत मिरवणे गावातल्या माळरानावरती मोठा वणवा लागला असून आगीत आंबा आणि काजू झाडांचं मोठं नुकसान झालंय. या वणव्यामध्ये आसपासच्या 5 ते 6 आंब्याच्या बागा ह्या जळून खाक झाल्या असून काही हजार काजूंची झाडं देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली आहेत. झालेल्या नुकसानीची भरपाई मिळण्याची शेतकऱ्यांकडून सध्या मागणी देखील केली जाते. गुहागरमध्ये आयोजित सभेच्या निमित्तानं येणारे निलेश राणे आणि भास्कर जाधव यांचे कार्यकर्ते यांची समोरासमोर दगडफेक झाली होती. दगडफेकीनंतर आता पुन्हा एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप देखील सुरू झाले आहेत. भास्कर जाधव यांचे आरोप खोटे आहेत असं म्हणत विनय नातू आता भास्कर जाधव यांच्या विरोधात उतरलेले आहेत. बघूया काय म्हणालेत माजी आमदार विनय नातू.
म्हणजे एकीकडे आपणच भाषणं करायची आणि गुहागरच्या सभेला जायचंय ना अशा पद्धतीचं कार्यकर्त्यांना चिथावणी देणारं भाषण करायचं आणि दगडफेक आणि शिगांची फेक करण्याकरताचं कार्यकर्त्यांना उद्युक्त करायचं आणि लगेच आपल्याच ऑफिसमध्ये दगडांचा खच दाखवून माझ्याच ऑफिसवर दगडफेक झाली असा उलट्या बोंबा मारायच्या, ही जी प्रवृत्ती आहे. आणि एका बाजूला मग मला काहीतरी बोलले, मला काहीतरी माहिती धमकी दिली असं करून कुठेतरी सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करायचा. ही वर्षानुवर्ष चालणारी सहानुभूतीची जी एका बाजूला सहानुभूती मिळवायची प्रक्रिया ही सर्व रत्नागिरी जिल्ह्याला परिपूर्ण माहिती आहे. ज्या पद्धतीनं अर्वाच्य भाषेत बोलण्याचा प्रयत्न ज्या लोकप्रतिनिधींनी केलेला आहे, ज्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे, त्या सर्वांची जे जे काही रेकॉर्डिंग आहे या सर्वांची सखोल चौकशी करून दगडफेकीला सुरुवात करणाऱ्या लोकांवरती सर्वांवरती गुन्हे दाखल करावेत आणि पोलिसांना योग्य पद्धतीनं काम करण्याकरताची मोकळीक द्यावी, अशा पद्धतीची भूमिका खरं तर सर्वांनी घेतली पाहिजे. जे दोषी असतील त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यामुळे या सर्व दगडफेकीची चौकशी, सखोल चौकशी केली जावी अशी मागणी मी करत आहे.
मुख्यमंत्री eknath shinde यांनी आपण गडचिरोलीचे पालकमंत्री असताना झेड सुरक्षेबाबत जे विधान केलं होतं ते धादांत खोटं असल्याचं आमदार वैभव नाईक यांनी सांगितलंय. यापूर्वी अनेक मंत्री गडचिरोलीचे पालकमंत्री होऊन गेलेत, त्यामुळे त्यांना सुद्धा दहशतवाद्यांचा धोका होता. परंतु जो रेफरन्स मुख्यमंत्री शिंदे यांनी शंभूराजे देसाई यांच्याबद्दल दिला की शंभूराजे देसाई झेड सुरक्षेबाबत बैठक घेत होते, त्यावेळी उद्धवजींना फोन आला म्हणून हे संरक्षण नाकारले, या घटनेत कोणतेही तथ्य नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच मागील 2 वर्षे राज्यात मुख्यमंत्री eknath shinde आणि भाजपची सत्ता आहे, मात्र केवळ उद्धवजींवरती टीका केली जात असून लोकांमध्ये uddhav thackeray यांच्याबद्दल प्रेम आहे, असं यावेळी ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी स्पष्ट केलंय.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी गडचिरोलीमध्ये आपण पालकमंत्री असताना त्यांना झेड सुरक्षेसंदर्भात जे काही विधान केलं ते पूर्णपणे धांदात खोटं आहे. खरं तर याआधी सुद्धा अनेक मंत्री गडचिरोलीमध्ये पालकमंत्री होते आणि त्या मंत्र्यांना सुद्धा दहशतवाद्याचा धोका निश्चित असणार होता, तसाच तो शिंदेना सुद्धा असेलही. परंतु जो रेफरन्स त्यांनी शंभूराजे देसाईंबद्दल दिला की शंभूराजे झेड सुरक्षेसंदर्भात बैठक घेत होते आणि त्या बैठकीत उद्धवजींचा फोन आला म्हणून हे संरक्षण नाकारण्यात आलं. खरं तर मी पण या सरकारमध्ये आमदार म्हणून काम करत होतो. शंभूराजे गृहमंत्री आणि वित्तमंत्री होते. एखाद्या कॉन्स्टेबलची बदली घेऊन गेले तरी ते सांगायचे की मला कुठलेही अधिकार नाहीत, सर्व अधिकार आहेत हे गृहमंत्र्यांना आहेत आणि मला ह्या गृहराज्यमंत्री असल्यामुळे मला कोणी ऐकत नाहीत, असं शंभूराजांनी अनेक वेळा मला आणि अनेक शिवसेनेच्या आमदारांना सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे अशा शंभूराजेंनी असं वक्तव्य करणं की झेड सिक्युरिटीची मीटिंग कधी घेतली हे शंभूराजेंनी जाहीर करावं. खरं तर आता आपण बघित असाल की गेले 2-2.5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, शंभूराजे मंत्री आहेत आणि अनेक मंत्री आहेत, भाजपची सगळी सत्ता तुम्ही वापरताय, तरी पण उद्धवजींबद्दल लोकांमध्ये असलेलं प्रेम दिवसेंदिवस वाढत आहे. उद्धवजींबद्दल लोकांची जे उद्धवजी लढतायत चुकीच्या गोष्टीच्या विरोधात त्याबद्दल लोकांमध्ये उद्धवजींबद्दल आत्मीयता झालेली आहे. आणि म्हणूनच तुम्ही किती पैसे देऊन सभा आयोजित केला, तुमच्या त्या सभेला लोक थांबत नाहीत. आज आपण कोल्हापूरचा व्हिडिओ बघितला असेल की लोक सभेला न थांबता लोक उठून जात आहेत. आणि खरं तर हीच तुमच्या या सरकारच्या 2 वर्षामध्ये तुम्ही जी गद्दारी केली आहे त्याची पोचपावती आहे.
राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मतदारसंघात लावण्यात आलेले बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. वेंगुर्ला तालुक्यातील म्हापण, परुळे, भोगवे परिसरात अज्ञाताकडून हे बॅनर लावण्यात आले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचे वारे वाहण्यास सुरुवात झाल्यानंतर मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात बॅनर लावण्यात आलेले आहेत. भाई आता खरंच पुरे झाले, थांबा असे त्यांना आव्हान करण्यात आलंय. मालवणी बोलीभाषेतून लावण्यात आलेले हे बॅनर सध्या चर्चेचा विषय बनत आहेत. मात्र आता हे बॅनर निवती पोलिसांनी हटवलेले आहेत.
मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर माजी आमदार परशुराम उपरकर यांच्या समर्थकांचा मेळावा आज कुडाळ येथे पार पडलाय. यावेळी माजी आमदार परशुराम उपरकर यांनी आपणच मनसेला सोडचिठ्ठी देणार होतो असं स्पष्ट करीत राज्यातील सत्ताधारी पक्षात लवकरच प्रवेश करणार असल्याचं सूतोवाच केलंय. याबाबत आपल्याबरोबरील कार्यकर्ते कोणत्या सत्ताधारी पक्षात जायचे हे ठरवतील असंही उपरकर म्हणाले. तसेच पक्षप्रवेशाबाबत येत्या 15 दिवसात निर्णय होईल असं देखील त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे.
ते जे मनसेचे पूर्वीचे होते त्यांनी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर सर्वांनी काल मला विनंती केली की आम्ही सर्व राजीनामे दिलेले आणि आमच्यावरती अवलंबून असलेले कार्यकर्ते आम्ही एकत्र जमणार आहोत, आम्हाला मार्गदर्शन करा, दिशा द्या. पूर्वीचे जे पक्षाचे लोक आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या असलेल्या कमेंट करून लोकांना सतवण्याचा प्रयत्न करतायत, तर आपला एकजुटीचा एक मेळावा, निर्धार मेळावा करूया, त्या दृष्टिकोनात आजचा मेळावा झाला. तत्पूर्वी कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर कार्यकर्त्यांनी बोललं, आता मनसे सोडल्यानंतर आपण अन्य पक्षात न जाता आता सत्तेमध्ये जाऊया, सत्तेतला पक्ष कोणता निवडायचा ते कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यातले कार्यकर्ते एकत्र येऊन बसणार आहेत आणि ते मला सांगतील आणि आम्ही त्यांची चर्चा करू.
मनसेतले किती टक्के कार्यकर्ते पदाधिकारी तुमच्यासोबत आहेत आता?
एकंदरीत आता हे जेव्हा आलेले सर्व मनसेच्या आता या झालेल्या बैठका, निरीक्षकांनी घेतलेल्या बैठका आणि ही झालेली मिटिंग, यामध्ये सर्व मनसेचे 80% जास्त कार्यकर्ते हे आज या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत आलेले आहेत. जे 20% कार्यकर्ते आम्ही निर्माण केलेले म्हणतायत ते त्यांनी 20 तरी माणसं दाखवली. पण मी गेल्या वर्षभर कोणत्याही पक्षाच्या कार्यक्रमात जात नव्हतो, त्यावेळी पत्रामध्ये एकच दिलेलं आहे की कोणताही संबंध पक्षाशी नाही, हकलपट्टी विकलपट्टी असा नाही आहे. आणि जरी सत्तेत गेलो तरी जो प्रश्न आहे त्या सत्तेत जाऊन त्यांच्याकडून आम्ही चौकशी लावू आणि चौकशीतून आम्ही समाधान होऊ.
नवी मुंबईमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा अल्पसंख्याक विश्वास मेळावा संपन्न झाला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीत कोणताही कलगीतुरा रंगला नसल्याचं सांगत ज्यांचे वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे अशा मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय शासनाने घेतला असल्याचं यावेळीच त्यांनी स्पष्ट केलंय.
8 लाखापर्यंत ज्या आईवडिलांचं उत्पन्न आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये मुलींना नेहमीच प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला आहे, कारण पुरोगामी विचाराचा हा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे जाणारा महाराष्ट्र आहे. म्हणून आपल्या इथं मागासवर्गीय समाजाच्या सगळ्या मुलींना मुलांना मोफत शिक्षण असतं, आदिवासी समाजाच्या सगळ्या मुलांना मुलींना मोफत शिक्षण असतं. परंतु समाजातला एक असा घटक आहे की त्या घटकामध्ये देखील गरीब वर्ग असतो, मग त्या मुलींना त्यांच्या आईवडिलांचं आर्थिक उत्पन्न हे कमी असल्यामुळं त्या मुलींना जिकडं जायचंय तिकडं जाता येत नाही, समजा मेडिकल किंवा कुठल्याही शिक्षणाच्या बद्दल. आता आम्ही निर्णय घेतला की ह्याला काही हजार कोटी रुपये लागणार आहे, हे जरी लागले तरी चालतील, पण त्या मुलीला असं वाटता कामा नये की माझ्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती ही कमकुवत आहे म्हणून मला चांगलं शिक्षण घेता येत नाही. त्याच्याकरता त्याही घटकाला 8 लाखापर्यंत, 8 लाखाच्या वर असेल तर आई वडील त्यांचा त्यांचा खर्च करतीलच, पण 8 लाखाच्या आत जी मर्यादा घातलेली आहे पण त्याच्यात आम्ही तो देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तळापाणी योजनेचे अजित पवार यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. आगामी लोकसभा निवडणुकीत रायगडचा उमेदवार हा जनतेच्या मनातला असेल असे प्रतिपादन करीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार सुनील तटकरे यांनाच उमेदवारी मिळणार असल्याचे संकेत यावेळी दिले आहेत. तळा शहराच्या पाणी योजनेचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडले. यावेळी आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती खासदार सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांसह सर्वपक्षीय पदाधिकारी व तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरुवातीलाच आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं.
शिवजयंतीचं औचित्य साधून आदर्श पतपेढीच्या पेण शाखेने पेण तालुक्यातील शिवप्रेमींसाठी आणि विशेष करून लहान मुलांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील ऐतिहासिक अशा विविध प्रकारच्या शस्त्रांचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. पेण शहरातील महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालयाच्या सभागृहात आज दिनांक 18 आणि उद्या दिनांक 19 एप्रिल अशा 2 दिवसांसाठी शिवमर्दानी आखाडा सलाव या संस्थेच्या चवरकर कुटुंबियांनी संकलित केलेल्या या शस्त्रांचं प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आलं आहे. आदर्श पतसंस्थेच्या पेण शाखेचे संचालक रामभाऊ गोरिवले यांनी या प्रदर्शनाचं पेण येथे आयोजन करण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर आदर्श पतसंस्थेचे संस्थापक सुरेश पाटील यांनी हे शस्त्र प्रदर्शन भरवून पेणमधील शिवप्रेमी आणि लहान मुलांसमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक ऐतिहासिक आदर्श ठेवलेला आहे. पेणमधील अनेक शिवप्रेमी या प्रदर्शनाला भेट देत असून या प्रदर्शनातील इतिहासकालीन शस्त्रे पाहण्याची संधी पेणकरांनी सोडू नये आणि जास्तीत जास्त नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन आदर्श पतसंस्थेचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी केलेलं आहे.
नमस्कार, जय शिवराय. माझं नाव शुभम किशोर चवरकर, मी शस्त्रसंग्राहक आहे. आपण जे पेणमध्ये शस्त्रप्रदर्शन भरवलेलं आहे, आदर्श पतसंस्था अलिबाग यांनी आपल्याला इथे येण्याची संधी दिलेली आहे. त्यांची जी इथे शाखा आहे त्या शाखेतल्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याकडे इथे शस्त्रप्रदर्शन मांडण्याची संधी आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. शस्त्र म्हणजे लोकांच्या ज्या मनामध्ये आलेल्या काही ज्या अपवाद आहेत किंवा जी काही भीती आहे, ते भीती आपण इथे त्यांचं निरसन करतोय. शस्त्र म्हणजे काय आहे, त्यावेळी वापरलेली शस्त्र कशी होती, काय होती, हे आपण इथे संपूर्ण प्रदर्शन भरवलेलं आहे. नक्की सांगतो, पेणमधल्या सर्वांनी ह्या शस्त्र प्रदर्शनासाठी भेट द्या. 18 आणि 19, आज आणि उद्या ह्या 2 दिवसाचे इथे शस्त्र प्रदर्शन लावलेलं आहे. शस्त्र प्रदर्शनमध्ये कट्यार, तलवारी, पट्टे, काही लोकांचे त्या तलवारींची वजनं कशी होती, काय होती, ह्यांचं एक चुकीचा इतिहास जो पोचलेला आहे आपल्यापर्यंत, हा आपण इथे तुम्हाला इथे आल्यावर नक्की शस्त्रे कशी होती आणि कशी दिसायची हे आपण तुमच्या इथे क्लिअर करू. धन्यवाद.
हे शस्त्र प्रदर्शन आज पेणमधील सर्व नागरिकांसाठी मोफत आम्ही भरवण्याचे ठरवले आहे. ते आज 18 तारीख आणि उद्या 19 तारीख पूर्ण दिवस चालू राहणार आहे. सकाळी 11 ते रात्री 9:30 10पर्यंत हे शस्त्र प्रदर्शन सगळ्यांसाठी मोफत खुले राहणार आहे. तर पेणमधील सर्व नागरिकांनी या शस्त्र प्रदर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
खेड शहर मराठा समाज आणि जनकल्याण रक्त केंद्र महाड यांच्या संयुक्त विद्यमाने आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील मराठा भवन या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला खेड शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. रक्तदान शिबिरानंतर विविध कार्यक्रम मराठा समाजाच्या वतीनं मराठा भवन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. समस्त मराठा समाजाने या कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळेला करण्यात आलं आहे.
खेड शहर मराठा समाजातर्फे शिवजयंतीच्या आदल्या रविवारी आम्ही रक्तदान शिबिर गेल्या अनेक वर्ष करतोय, त्याला चांगला प्रतिसादही मिळतो. तसेच मराठा समाजाच्या माध्यमातून लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून 24 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच 25 तारखेला भवानी मातेचा गोंधळ आणि समाजाचा महाप्रसाद असतो. आणि अनेक ह्या खेड शहर मराठा समाजाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना आम्ही मदत करतो, शैक्षणिक साहित्य देतो.
खेड शहर मराठा समाजाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. खेड शहर मराठा समाज समाजोपयोगी नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असतं. तर ह्या उपक्रम करत असताना कुठेतरी समाजाचे आपण देणं लागतो या उदात्त भावनांनी खेड शहर मराठा समाज आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच 24 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम व 25 तारखेला मराठा समाजाचा गोंधळ हा एक मोठा कार्यक्रम होणार आहे. परत त्यानंतर आपण मुलांचे कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांना दिलेल्या विशेष उल्लेखनीय कामगिरीसाठी पुरस्कारसुद्धा देण्यात येणार आहे. असे विविध उपक्रम जर होत असतील आणि त्यासाठी आपल्या माध्यमातून मी खेडवासींना आवाहन करेन की आपण या सगळ्या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्याल ही नम्र विनंती करतो.
जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेने स्वस्वरूप संप्रदाय यांच्यातर्फे दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. त्याचप्रमाणे यावर्षी देखील जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संप्रदाय माणगाव समिती सदस्यांकडून उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात सुमारे 55 रक्तबॅगा संकलित करण्यात आल्या. याचबरोबर संस्थांकडून अनेक सामाजिक उपक्रम घेण्यात येत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने अपघातग्रस्त नागरिकांसाठी मोफत रुग्णवाहिका सेवा तसेच अवयवदान या संकल्पना पुढे आणून याबाबतीत समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम माणगाव तालुक्यातील जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान माणगाव तालुका श्री सदस्य समितीकडून अग्रक्रमाने सध्या चालू आहे.
अनंतयुगऋषी जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज त्यांच्या ज्ञानेशधाम पीठांतर्गत हा रक्तदान जो शिबिर आयोजित केला आहे, हा महाराष्ट्र सोडून इतर 4 राज्यातही असे टोटल ह्या वर्षभरामध्ये 854 रक्तदानाचे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक अशा 5 राज्यामध्ये 854 रक्तदात्यांचं रक्तदानाचे शिबिराचे आयोजन केलेले आहे. जवळजवळ आमचा संकल्प आहे की 50,000 बॉटल्स हे आपण रक्तदान करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. नरेंद्र महाराजांच्या संकल्पापूर्ती ते संकल्प पूर्तीसाठी आम्ही सर्वजण अगदी पूर्ण अगदी महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचे रक्तदान शिबिरे होत आहेत. आतापर्यंत जवळजवळ 30,000 बॉटलचं रक्तसंकलन आतापर्यंत झालेलं आहे. आजच्या डेटपर्यंत, आजचा जो update येईल त्याच्यानंतर अजूनही वाढेल, परंतु आतापर्यंत 30,000 पर्यंत रक्तदान संकलन झालेलं आहे. आणि याचा मूळ उद्देश असा आहे की हा एक सामाजिक उपक्रम आहे. या सामाजिक अंतर्गत या रक्ताची गरज ही कोणालाही लागते. याच्यामध्ये जातीभेद न मानता स्वामींचा एक उद्देश आहे आमचा की तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. या शिकवणीप्रमाणे आम्ही हा जो उपक्रम आहे त्या शिकवणीच्या अंतर्गत नक्कीच त्याचा फायदा लोकांनाही होतो. याच्यामध्ये कुठलीही जातपात न येता हा एक माणुसकी बोललात तरी चालेल किंवा हा एक सामाजिक उपक्रम आहे, तो सर्वांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा त्याचा उपयोग सर्वांना होतो.
चिपळूण रनर्स ग्रुप व 265 चिपळूण विधानसभा मतदारसंघ आयोजित एक आगळी वेगळी मॅरेथॉन आज चिपळूणमध्ये घेण्यात आली. येणाऱ्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावे या हेतूनं आज चिपळूणच्या पवन तलाव मैदानापासून गोवळकोट धक्कापर्यंत चिपळूण रनर्स मॅरेथॉन घेण्यात आली. यामध्ये 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 15 किलोमीटर असे 3 गट धावलेत. प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांचा देखील या स्पर्धेसाठी पुढाकार होता. तसेच तहसीलदार प्रवीण लोकरे, DYSP Rajmane यांचं नियोजन या स्पर्धेसाठी लाभलंय. तर चिपळूण रनर्स ग्रुप आणि डॉक्टरांच्या अनेक संघटनांनी यामध्ये नियोजनासह स्पर्धक म्हणूनही सहभाग नोंदवला. या संपूर्ण मॅरेथॉनचा आढावा घेतलाय आमचे चिपळूणचे ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
माझं नाव मृदुला रत्नाकर थत्ते. 71 वर्ष पूर्ण. आणखी छान वाटलं.
किती किलोमीटर जाऊन आले तुम्ही?
5 किलोमीटर.
5 किलोमीटर सलग जाऊन आले. कसा वाटला अनुभव?
छान वाटलं.
माझं नाव शालन अनंत रानडे. मला 78 वर्ष चालू आहे. या मॅरेथॉनमध्ये भाग घेऊन मला अत्यंत छान वाटलं आणि खूप उत्साह वाढला माझा.
आज चिपळूणमध्ये पहाटे 5:30 वाजल्यापासून एक अनोखं मॅरेथॉन पाहायला मिळालं. मॅरेथॉनची संकल्पना होती प्रांताधिकारी साहेब यांची. आकाश लिगाडे साहेब आपल्या सोबत आहेत, तहसीलदार आहेत आणि DYSP देखील आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये स्पोर्ट्समन आलेले आहेत, रनर्स आलेले आहेत, सायकलिस्ट आलेले आहेत, डॉक्टर्स आलेले आहेत. जाणून घेऊया नेमकी संकल्पना काय यापुढे.
सर, काय सांगाल, नेमकी काय संकल्पना आहे? आज बरीच मोठी मंडळी दिसत आहेत, सकाळपासून धावणार पब्लिक आज पाहायला मिळालंय.
चिपळूणमध्ये प्रथम मॅरेथॉन चं आयोजन करण्याचा चिपळूण रनर्स मॅरेथॉन ग्रुपने आमच्या पुढे एक प्रस्ताव ठेवला. त्याचबरोबर या 2024मध्ये लोकसभा आणि विधानसभा इलेक्शन होऊ घातले, त्याच्या अनुषंगाने आपल्याला कोणती तरी स्वीप ॲक्टिव्हिटी आणि मतदारामध्ये मतदान करण्यासंबंधी जागृतीची मोहीम राबवायची होती. तर त्या प्रस्तावाला आम्ही इलेक्शनच्या धर्तीवर रन फॉर वोटर अवेअरनेस या टॅगलाईनच्या खाली आपण ही मॅरेथॉन आयोजित केली आणि याच्यामध्ये 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि त्याचबरोबर मुलांचाही सहभाग घेण्याचं निश्चित करण्यात आलं. आणि त्याच्यासाठी जवळजवळ या चिपळूण एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहरातून जवळजवळ 300 रजिस्ट्रेशन या स्पर्धेसाठी प्राप्त झाली. आणि यामध्ये डॉक्टर, व्यावसायिक, त्याचबरोबर नोकरदार, महाविद्यालय, शाळा, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, नगरपालिका, त्याचबरोबर पोलीस विभागाने मोठ्या प्रमाणावर यामध्ये सहभाग नोंदवला आणि ही स्पर्धा आज या ठिकाणी यशस्वी पार पडली.
DYSP साहेब राजमाने साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आज तुम्ही पण धावलेत, खूप घाम आलेला होता, काय सांगाल, कसा होता अनुभव?
अनुभव खरोखरच छान होता. चिपळूणमध्ये ही पहिल्यांदाच मॅरेथॉन मी पाहतोय आणि आमचे प्रांत साहेब आकाश लिगाडे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि चिपळूण रनर्स ग्रुप यांच्या संकल्पनेतून हा जो 265 मतदारसंघ विधानसभा मतदारसंघाच्या अवेअरनेस, वोटर्स अवेअरनेससाठी हा जो प्रोग्राम घेतला, त्या प्रोग्राममध्ये या चिपळूणकरांनी खरोखरच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अगदी 70 वयापासून ते 5 वया गटापर्यंतचे सर्व रनर्स यांनी भाग घेतलेला आहे आणि मला वाटलं नव्हतं की बाबा एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक याला प्रतिसाद देतील, परंतु खरोखरच चिपळूणकरांचं हे कलेवरचं प्रेम, जसं सांस्कृतिक प्रेम आहे तसंच त्यांच्या म्हणजे एक नवीन उपक्रम जो तयार होतो किंवा चालवला जातो त्याला देखील ते भरभरून म्हणजे प्रतिसाद देतात, हे याच्यामधून दिसून आलेलं आहे. धन्यवाद.
एखादा कार्यक्रम लोकसहभागातून जर करायचा असेल तर त्यासाठी प्रशासन उत्तम पद्धतीने काम करणारं लागतं. याच प्रकारे आता तहसीलदार आहेत सोबत, जाणून घेऊया. सर, काय सांगाल, कसा होता अनुभव, कसं होतं नियोजन या कार्यक्रमाचं?
आजच्या या 265 चिपळूण विधानसभा मतदारसंघ आणि चिपळूण रनरच्या संयुक्त विद्यमाने हा मॅरेथॉनचा उपक्रम राबवण्यात आला. या आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारामध्ये जागृती होणे हा त्याचा एक बेस होता. हे करताना एक महत्त्वाचं म्हणजे ट्रॅफिकचं नियोजन होतं. पोलीस विभागाने याच्यामध्ये खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. बाकी मंडप असेल, स्वच्छता असेल, यामध्ये चिपळूण नगर परिषद यांनी खूप चांगली मदत केलेली आहे. हे नियोजन करताना टी शर्ट असेल, टी शर्टच्या मागे निवडणुकीचा अवेअरनेस संदर्भात लोगो असेल, अशा खूप बारीक बारीक गोष्टीचं नियोजन करताना प्रशासनानं असेल, चिपळूणच्या जागरूक नागरिकांनी असेल, खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्याबद्दल खूप सर्वांनी सहभाग दिला. याच्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
चिपळूणमध्ये जनजागृतीसाठी चिपळूणच्या प्रशासनाने उचललेलं हे पाऊल नक्कीच कौतुकास्पद आहे. आज पुन्हा एकदा चिपळूणकरांनी दाखवून दिलेलं आहे की जनजागृती असू देत किंवा फिटनेस बाबत कोणतंही पाऊल असू देत, आम्ही प्रशासनासोबत कायमच असतो. व्हिडिओ जर्नलिस्ट अन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
आता माझं कोकणच्या प्राईम टाईममध्ये वेळ झाले इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.